नमस्कार. बोरद कलमाडी रस्त्यावर पहाटेच्या सुमारास थरारक घटना. भल्या पहाटे रस्त्यावर भाजीपाला घेऊन जाणाऱ्या विक्रेत्याला समोर दिसला बिबट्या. 3 डिसेंबरच्या पहाटे 5:30च्या सुमारास कलमाडी पुलाजवळ हा प्रसंग घडला. बोरद येथून शहाद्याकडे निघालेल्या भाजीपाला विक्रेत्याने प्रसंगावधान राखत लांबूनच आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात बिबट्याचा व्हिडिओ टिपला. त्या व्हिडिओत बिबट्या अगदी निवांतपणे रस्त्याच्या कडेला फिरताना दिसतोय. बिबट्याच्या मुक्तसंचारामुळे आता बोरद ते कलमाडी परिसरात भयाचं सावट पसरलं आहे. शेतकरी, शेतमजूर आणि भाजीपाला विक्रेते यांच्यात दहशतीचे वातावरण पसरले आहे. लोक म्हणतायत, आता शहाद्याकडे जाणं म्हणजे जीव मुठीत धरून प्रवास करणे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी वन विभागाला तातडीने कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. बिबट्याचा बंदोबस्त होईपर्यंत शेतकरी आणि शेतमजुरांनी अतिसावधगिरी बाळगावी, असा इशारा वन विभागाच्या प्रशासनाने दिला आहे. बोरद कलमाडी परिसरात आता प्रत्येक शेतकरी एकच प्रश्न विचारतोय, बिबट्याचा बंदोबस्त कधी?